अगं आम्ही गेला तसं कामच नाही का माय उरकलं तुझं ग अजून.
जानू
हाव आम्ही एवढं धुन धुवून आला वाळू घालून हे बेजार झाले मी तर तीन तीन चक्रा करून.
हे नाही नाही काल नाही काल नाही खातो हे तिकडे.
ए माझा चष्मा आणखी आहे बाबा.
ती गेले दवाखान्यात निघून सकाळच्या सहाला, तुम्ही गेला एकला धुण्याचं गठुडं घेऊन, आणि मी काय गादी टाकून झोपले होते का? अहो मरणाचा राडा होता की मा इथून तिथून सणसुद आलाय म्हणलं, वरच्या हॉलमधल्या जाळ्या काढल्या, कपाटातला रेचका खाली वाढला, ती जिथल्या तिथं ठुला, इथून तिथून खालून हॉल साबण निरमा टाकून घस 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 घासणीनं घासून घेतला, इथून तिथून पुशिता आणलाय. चार वाजेत पुन्हा लेकरा आल्यावर जानून मला गॅस घासून दिला आणि पाणी घेतलं, भांड्याला बसली, मला उठा आता मी घासते भांडे. असा येळ गेला माझा, घरातलं काम दिसत नाही आणि हात बसत नाही. असं वाटतंय फक्त बाहेरच्या माणसाला गेल्यावर घरात काय केलं, पण ती दिसतंय का घरातलं काम बारीक बारीक?
मला नाही बोलायचं काय नाही, माझ्याकडे ते कॅमेरा फिमेरा लावू नको. ते सासू सुनाचं काय आहे ते झालंय ते त्यांच्या त्यांच्याकडे ते लाव.
हा लावा लावा माझ्याकडे लावा.
हां लाव.
हाय मी खंबीर, मला नाही सांभाळू द्या पुन्हा उद्या त्याईनं.
हां हां
मग का का तुम्हाला बोलायचं नाही?
हा
नाही त्यांना मी भांडतोय म्हणून त्यांच्या घरात भांडणं लावून देतोय सासू सुनाचे म्हणून. हां तिच्या डोळ्यावर आलोय मी जरा.
नाही व ना ना
काय ना काहीतरी कळ लावलीच असेल तुम्ही.
हां
हा कळीची बात आहे का?
कळीचा पहाटं उठायचं, पाणी तापवून द्यायचं, ह्यांना आंघोळीला नेऊन द्यायचं.
त्यानं माणूस आहे पण बोलणं आहे का चांगलं? तुम्ही काय करायचं नाही, तापून करतेल नाही तर तसेच राहतील.
ते आता तसलं आता काय हां मग तेच
तुम्हाला काय घेणं देणं आहे का?
तुम्हाला काय एवढं सुनाच्या पुढी पुढी करायची गरज असते मग?
काय नाही हो आता कोण कोण करतंय बघा आता तुम्ही
हा
पहाटच उठते तर त्यांना पाणी तापून देते तर
बघा की मग आता. हां तर उद्यापासून कळतंय मग.
म्हणूनच म्हणलं.
आणि बारा वाजेपर्यंत पाणी तापवते तर त्यांनीच आंघोळ करतात बारा वाजता.
उद्या रणन मैदान कळतंय सकाळी आता.
बरं बरं कळू द्या कळू द्या
हां असा
तापवता का नाना?
कळू द्या.
असा टिकूर घेऊन झोपतो जवळ. हां सकाळी दिवसाबरोबर पाणी
कोणी जवळ आलं की कसा हावाडा द्यायचा?
आपण झा- सकाळी काय झालं तुम्हाला सांगा आधी.
तापून. हम्म.
हा का मी सांगते डिटेल मध्ये. तुम्ही गेला अमरला आणायला, मला काय माहिती नाही. तिला जायचं होतं आज पोरला दवाखान्यात घेऊन सहाला, म्हणून ती आज लवकर उठली होती. मी आलते तेव्हा तिची आंघोळ ही झालेली होती आणि मी लवकर उठून आले नव्हते म्हणून आई भांडे घाशीत बसलेल्या होत्या. मग मी आले, भांडे गोळा केले, राहिले सायलेंट भांड्याला बसले. मग ना अण्णासाहेब तिकडे शेडकडे आलेले होते आणि मग नाना म्हणले कोण कोण जायचं रे दवाखान्यात? मग अण्णासाहेब गप तिथवर गेले आणि पुन्हा म्हणले सगळेच जायचं. तर मग आई म्हणल्या पाणी उतरून द्यायला म्हणजे एका एक एक आंघोळ्या करून जाताव. तर नाना काय म्हणला हो तुम्ही? काय म्हणले होते आई नाना?
मी कशाला काय म्हणू
काहीतरी म्हणला होता, गप गप कुठं बसताव तुम्ही तरी?
काय म्हणू मी आणि काय भांडण ला
काय म्हणल्या की आईनं रवी फेकून घातले, आईनं पातेले सरे भांडे तुला फेकू फेकू दिले.
आणि बोलायला जाऊ का लगे भांडणं तुमचे लावून देऊ का सासू सुनाची?
आम्ही ना भांडण करीत तुम्ही
हां हां बघा.
लयच फुकली आज, लयच कानावर गेली लयच.
बाई नानाच्या जर महाग जर लागल्या तर आई पार्वत आत्या म्हणत्या ता नाना काय लय तरी चिडीचं बोलत काय की तवा थोड्या आका चिडल्यात नाही तर चिडतच नाही ता कधी बरं इतकं. बाई लयच नानावर जाळ होता सकाळी, मला तर नुसतं तोंडात मारल्यात. मला नाना कशाला बोलले असतील. नाना म्हणतात आता उद्या पहाटेपासून पाणी.
ना लय हळूच कळ लावते तर.
तुमच्या वणीच तुम्ही कशी लावतात हळूच, तशीच तुमच्या वणीच कळ लावतात.
हा दोघं सारखे आहेत पण, हा ह्यात काय बदल नाही,
हम्म
गा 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 गा.
दोघं सारखे आहेत.
हम्म
देखे कशाची त्याला ते कोणा कोणाला आणलाय ते गळ्यात बांधून हेड.
बघ घेऊन येतो बाटली.
तिला कवाच म्हणलंय नको दे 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 दे.
खायला नाही आणलं काय तुला? ती पगडाय आणलंय का ते?
काय त्यात भाजी आहे का काय?
ती काय करते, सगळ्याच इसराळी परूड देते, सगळ्याच इसराळी पडलं की गपकिन खाऊन घेते.
नाही कोणी पडू दे तिला, तेवढं आणलेलं कोण कसं पडू दे.
गण्या इकडे ए गण्या
आपण तो आणून एक तास व्हायला लागला.
तामा मुद्दा का नाही खरा का हाय नानाचं काय झालं तर ही?
मग नाना म्हणले काय बाबा मला काय पाणी तापून द्यायचं असं काहीतरी म्हणले. सुनाईला सुनायचंच काहीतरी म्हणले होते नाना.
मग तुम्हाला सोनाला बी लाज वाटलं पाहिजे ना, सासऱ्याला कसं उठवावं, पाणी ठेवायला लावावं, पाणी उतरून द्यायला लावावं.
नाजूक खायतो.
अहो नाना आज लय लवकर उठले होते. मी तर हिटरला पाणी लावते या, ह्यांना जायचं होतं म्हणून मी यायच्या अगोदरच पाणी ही तापलेलं होतं, मला काय माहिती नव्हतं बघा. नाना दररोज उशिराच उठते तर आई चूल पे आई चूल पेटवीत असते. आता नाना कधीतरी पेटवीत येतात चूल, माहिती आहे का? लाकडं आणून ठेवते तेवढे फोडून ही देते तर, पण पेटवीत नाना बी.
पुन्हा तर मला राहिली.
होय का काकू, काय झालं सकाळी नानाचं तुझं?
हो. अरे काय मला बी झोपू देत नाही ना, आपण बी झोपत नाही. उगा आपलं लावणीच्या गोष्टी काय बी करताय चिडीच्या, म्हणजे सुनाय ना माझ्यावर उलटून पडावं असं बोलायचं.
मग का पण भांडणं झालते ग?
ते करू वाटले होते मला म्हणून केले.
कशाला उगाच भांडणं करायचे?
दाद्या हे गण्याला इकडे बोला बरं.
हम्म गाण्या द्या दहा रुपये.
ते केवढ्याला लसी असते रे तुला?
पंचवीस रुपयाला.
मला लस्सी नका, मला आईस्क्रीमच बस झाली
जाईला आईस्क्रीम आणून द्या रे.
मामीला एकदा खराब होईल.
बाई. मी खराब व्हायले, वाळून वाळून गेले बाई.
ए धर ए,
अमर माझा
द्या
तिला घेऊन ये.
भात आलाय आता मला खाऊ घालायला.
द्या
आता मला टेन्शनच आहे बघा रेशमा, आता दोन तीन टाइम बाहेरचं खायला आहे.
काय त्या वाटे डब्यात मला बघ दे.
हा आता माझा भात चालाय, बॅगच उचलून झालते
द्या द्या.
कुठे गेले?
सकाळी तर मला, पण काय करू बळच उचलली, हात दुखायला लागले बॅग उचलून, माहिती आहे का?
लय गार आहे की बाबा ती मरायची येळ.
गप बसा, अमर भाऊ आलेत, मज्जा आहे आपली
इकडं झोपले का?
लेकरायचं राहू द्या, त्यांना द्या, मामीला द्या.
सगळ्याची.
लेकरू झोपलंय का?
लेकरायचं राहू दे, लेकरायचं काय काही होईल.
नका नका लेकरायला कशाला द्यायचंय,
द्या लहान लेकराला द्या तिकडे.
अरे अरे अरे, वर काय रे
आधी मला द्यात जा, म्हणजे मग
असलं आणायचंय होय,
मग
सगळ्याला भेटतोय.
असलं आणायचंय.
कशाला खावी रे?
घर सारखंच लागतंय काय की
मरायची येळ आहे की बाबा ती खाऊन पटदिरीनं.
ह्याच्यात तर खास मग ह्याला म्हणतात मलाही.
गण्या गण्या पळ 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 पळ.
नाही पण अशात नाना का नाही सुनाच्या लईच पुढं पुढं करायला लागली तर.
या बघा सगळेजण. नाही नाही म्हणत तुम्हालाच करावं लागतं.
मी नसते करीत आता बाबा, मला नेऊन सोडा. नऊ
बर केलं म्हणजे काय झालं, पण मला कशाला बोलायचंय? करू द्या ना, सुना हायता म्हणून करू द्या बोलू द्या.
अशानं तुमची पुन्हा पोती उच का वळ किती आल.
काय माझं प्राण निघायचं.
तसं तर होईलच की, तसं तर होणारच असतंय.
मी रे बाबा.
ना ना थांबा, तुम्हाला चहा करून देते.
जरा तळायला बी नानाला बेजार केलंय काकून.
भांडून भांडून माय
हो भुसकट केलं नानाच.
तिकडं होता का रकुंजळ?
का आई माग लागला.
त्याला नीट सांगते ना सुधरून, नीट बोलायचं मला.
ना ना तुम्ही पण सांगितलेल्या का गोष्टीमध्ये ऐकत जा किंवा
बायको म्हणून, बायको म्हणून नीट बोलावं नवऱ्यानं.
बायकोला बी सुनायला बी उद्या पहाट मला पाणी जर नाही तापून आंघोळीला दिलं तर मी आहे आणि बायको आहे आणि पुन्हा सुना आहे.
माझी जिम्मेदारी तुम्हाला पाणी देण्याची बस
माझी नाही,
हा
माझी.
माझी नाही, मी माझ्या माझ्या
कशी बघ बघू का
ना
मरणाला
आता बघू.
ना
हा
मरायला लागले, मला नाही सांगायचं.
आता सुनाची असत्या बारी, आता बायकोचं संपलेलं
ना ना मी देते पाणी तापवून तुम्हाला
हा
सुना असते आता
बस.
मला नाही, मला कोणी
हो, एक एक किती दहा वाजता उठून एक उठते बारा वाजता.
माय ना ना दहा वाजता थोडी उठून येते वा, सव्वा सात साडेसात टाकर
कळलं आता उद्या सकाळी म्हणजे
म्हणूनच म्हणलं
येते किंवा
सकाळी
मला नाही कोणी म्हणायचं. माझा जीव माझे मलाच झालाय जडण.
असं नका खोटं बोलू
तुला कसं म्हणायचं नाही, टकुऱ्या ढोंडा घालतो तुला कसं नाही म्हणायचं,
बाई.
घालायच्या टायमाला घेतला करून बी घेतलं, केलं बी सगळं काही करून बसले, काही नाही ठेवलं कुणाचं म्या.
कसं का म्हणायचं आहे? सकाळी तुम्हाला सकाळी पाणी तो नुसतं पाणीच मला सकाळी नको तापवून देऊ.
हा एकदा बी नसते देत.
हा कशी मग तुझी हाल करतो बघत राहतो आता.
हा
हा
गर्वान गेले
हा
रेशमा दिदी काय झालंय रडाय?
निकाल अन देवी माझे कसे केले तो ग हाल.
कुणाला नको दिदी, रेशमा दिदी रडायली, शांत बसा.
<laughs> गाण्याचा अर्थ समजून घ्या ना ना.
का हो?
हा
ए रेशमा दिदी रडते, काय झालं विचारा रेशमा दिदीला काय दुःख आलंय ती.
तिला बोट फोडून घेतलं तिनं, म्हणून दुःख आलं तिथं.
का ग
नानाला बोलला म्हणून दुःख आलंय का काय की आई? मला बी लय अवघड वाटतंय नानाला बोलल्यावर. नानानं जरा बी कळ करू जा
नाना बी किती बारीक कळीची आहे तर किती नाही हे कळतंय का?
कळ के करते तर मान्य आहे, पण रडायला मला बी अवघड वाटतंय.
हा शहाण्या माणसासारखं शहाण्या माणसावानी बोलावं, सगळ्याला चांगलं राहावं.
आहे ना आईस्क्रीम बाबा.
मी चांगलं बोलावं म्हणून चांगलं सांगते. तुम्हाला माझं पटत नाही तर तुम्हाला नाही पटू द्या ना, तुम्ही तुमच्या मनानं चाला, कसं चालायचंय ती. तुम्हाला मी बी आता कुणाला सांगणार नाही, लेकरायला तुमच्या नाही. हा सांगन कुणाला, माझ्या लेकीच्या लेकराला.
तसं नका करू, तितका अत्याचार नका करू.
माझ्या लेकीच्या लेकरं काय पाऊस पाहुणे आहेत?
माय आई, आम्ही कधी काय म्हणला का तुम्हाला, का दापला का बोलला म्हणून?
हा नाही बी म्हणला तरी
तसं कसं म्हणायला व म्हणजे लेकीच्या लेकराला दापायचं आम्ही काय म्हणला मग आम आम्ही दापायचं नाही का मग लेकीच्या लेकराला पुन्हा?
<coughs> माझे नाही. आता कशाला तुम्हाला तुम्हालाच बोलल्यावर अवघड वाटतं, तुमच्या लेकराला बोलल्यावर अवघड वाटणार नाही का तुम्हाला? माझा असा असा उद्देश आहे. हा तुम्ही मग म्हणला ना होत पण हम्म म्हणून तुम्हाला कुणालाच मला चांगलं बी सांगायचं नाही आणि वंगळं बी सांगायचं नाही.
तसं आम्ही म्हणला का कधी? तसं नका आई करू.
हो का
ना तुम्ही ऐका ऐका जा बरं.
मेलेल्या जनावरावर अत्याचार करते, मेलेल्या जनावरावर अत्याचार.
खरं जर सांगितलं मी करीत नाही, मी उलट सगळ्याला समजून घेते, सांगते चांगलं.
हा अगं तुझं
तुम्हाला माझं पटत नाही.
ए रेशमाचा मुद्दा विचारा करायला
कुत्र्यावानी जिनं करील,
हा
की
कुत्र्यावानी जिनं करील.
म्हणूनच म्हणलं
हा माझ्या नादी लागू नको.
रेशमाचा मुद्दा विचारा.
जन्मायचे तर माझं कुत्र्यावर जिनं
हा
हा, गप माय रे सु गप
करायचं,
हा
गप
म्हणूनच म्हणलं.
बाई हाडा बाटा रेशमा बाई, रेशमी बाईचा भाऊ आलाय. रेशमा रडती ग माय लिकरू ग माय भावाचा डोळ्या पुसाय तरी यावं की.
मी नाही का आता भाऊ?
गप बस, काय म्हणाली गप मागे.
काय झालं बरं रेशमा?
काय झालं का?
मला पण दुःख वाटायला तर मी रडायले नाही, मला कोणतरी
हो माय
माय तू तर काय नाही काय कशात बी रडायलेलीच असते, तुझं तर कसं थांबाशी तुला आता इथून मुरी.
बोल म्हणून.
तिला कमेंट बी आली कोणत्या बी कार्यक्रमात नकोशी सारखी रडती आणि फुकतीच का म्हणून. आता उरपाटा ठेका दे तोंडावर तुझ्या.
अगं रडू येते की ग कोण पण बोललेलं.
कशात रडू येते का चांगल्या बी कार्यक्रमात तुला? कोण बोललेला?
अगं मग आता मग रडूच येत असते की कोणत्या पण कार्यक्रमामध्ये.
चला गाडी आली आहे.
मग आता रड की,
तुम्हाला कसं रडू येतंय मग?
आम्हाला कवा बी येत नाही याच्या टायमाला येतोय.
अय अरे समा
तुझ्या मायला
गण्या लावलास का रे?
अजून बी इथंच आहेस का तू?
लागलाय का?
त्या बाटलीत काय आहे त्या खिशात
चेक केलास का?
बावड्या बावड्या बावड्या.
का
हा
ए, काय काय झालं बघायचं
लावलाय मोबाईल.
पण उघडला होता का?
त्यानं आता सगळ्याच्या पुढी पुढी तर करावा घरामध्ये. मग ती हाय वाघ आणि मी हाय पुन्हा बायको त्याची. मग कळल त्याला रिंगण कसं असतंय ते.
मी कशाला पुडी पुडी करू? हा, अगं तुला एवढं तळ हातातल्या फोडासारखं सांभाळलं की
जा घरात मग.
कोणी काय केलं मला?
मिया, आणि मला पिसाळ्या कुत्र्यावानी फिरून पडलीच माझ्यावर.
काय मला बंगाई केली का? मला काय झोका केला?
हा
हा, अरे काय केलं बाबा मला कुणी?
हा
पंचवीस वर्ष कारखाना केला की एक अर्धा दिवस नाही, पंचवीस वर्षे ह्या जीवानं.
एवढी क
आणि सहा लेकराचे लग्न केले स्वतःनं कष्ट करून.
एवढी एवढी कशी अवलाद माझ्यावर फिरून पडायला लागली आता म्हातारपणाला अत्याचार करायलीस माझ्यावर.
हा, म्हणूनच म्हणलं इतकी कशी बेईमान अवलाद आहे तुमची.
होय, एवढं सांभाळून करून
कुणी म्हणेल का एवढा की कारखाना केला असेल का नसेल म्हणून?
हम्म जिथून तिथून सोन्याचा घास आणून तुला खाऊ घातला.
आयरच केला उग मला, उपकार केला माझ्यावर.
हा, आणि पडायलीच आता फिरून.
उपाशी ठेवायचं होतं म्हणजे मला कळालं असतं तुम्हाला.
ना ना जसं आम्हाला कळतं तसं तर तुम्हालाच खाऊ घातलंय तिनं.
हा काय तुम्हाला काय माहिती रे, काय खाऊ घातलंय मला तिनं ते?
मरणाचं खाऊ घालायचं दुनव्याचं नाका नरडीला येऊस तर.
आनंद देत होतं गटुल्याचे गटुले तवा खायला होतं तवा, आता खाया मिळाला म्हातारपणाला म्हणून ती जरा हे करायली माझ्यावर अत्याचार.
हो, तुमच्यावर अत्याचार.
हा काल पंधरा दिवस तुला चांगलं व्हायचे नाही, खिपतून मरते खिपतून
मरू द्या,
हा माय सर
माझ्यावर अत्याचार कर. हा मग
नानाचा सराफ ऐकला का?
त्याचं कवा बी खरं होत आहे.
हा खरं होणारच माझं. मी कोणाला अत्याचार नाहीच ना माझा. माझी जिंदगी चालली की जवानी म्हातारपणाचा तरुणपणाचं म्हातारपण चाललं.
आणि आम्ही
तुला लय अत्याचार करायलीस माझ्यावर देण्या घेण्याचा.
तुमच्या बोलण्यामुळे होतो.
हा
मला तुम्ही बोलता तसं म्हणून मी बोलते तुम्हाला.
म्हणून
तुम्हाला बोलण्याचं कळतंय का?
आता कळल मग रणन मैदान आता उद्या सकाळी.
हा, म्हणूनच म्हणलं तुम्हाला बायको म्हणून असं वाटतच नाही ना नीट बोलावं म्हणून.
आता आताच नाही तुम्हाला काय. हा उद्या नुसतं कोंबड्यांना बाग दिल्या बराबर.
तुम्हाला वाटतंय मी बांड पोरगाच आहे नवा तरणा बारा वर्षाचा, असंच वाटतंय तुम्हाला.
हा म्हणूनच हम्म घरात मी चांगलं सांगाय जातोय, चांगलं पटापटा काम होत ते चार माणसं घरात येतात म्हणून मी उरका जातोय, तर ही माझ्यावर अत्याचार करायला लागले.
निकाड्यावानी तोंड करून शिनी तसलं. हो, कोणी नसतंय कोणावर करीत अत्याचार.
हा होय पहाट.
कोण कराय रिकामा आहे, कोणाला टाइम आहे तुमच्यावर अत्याचार करायला? तुम्हाला तेवढा टाइम आहे, काम नसतंय म्हणून.
हम्म कळल देवा घरी गेल्यावर मेल्यावर पुन्हा कळल, देव सांगल अत्याचार करीत होतीस का नाही ते.
कळत सांगन
हम्म
सांगन पुन्हा तिथे गेल्यावर काय काय.
शिक्षा असते या.
जाऊन आला का एकदा शिक्षा कशी असते ती बघून बघून.
अगं मी सगळं पोथी पुराण वाचून बसलेला माणूस आहे मी.
हो,
अंगठ्या बहादर साहेब सगळं पोथी पुराण मी ऐकत होतो.
ऐका कवा बापानं साळाची पायरी दाखविली ती का?
हे बघ, खोट्यापणाला करणाऱ्याला बाईला तर शिक्षा लाल खांब आहे मोठा लट वर, आणि त्या लाल खांबाला धर म्हणतोय देव.
हा, म्हणूनच म्हणलं साळाची पायरी तरी कवा दावली का काळी का गोरी आहे?
सांग खरं बोल, खरं बोल म्हणतोय देव. काय सांगतील नवऱ्याला असे करते ते तसे करते ते कधी तर.
अंगावर कपडे नव्हते वास यायला म्हणून तर साळात बसविलेलं उठवून लावलं होतं जणू मास्तरानं.
हम्म सांगायला लागलीस मला.
जाऊ दे, द्या विषय सोडून जाऊ दे नाना. नानाला चेक करा मामी, जाऊ
बघ ये.
द्या
जा.
नरड वडायला असं बोलून बोलून मला.
बाबू
मग आता लेकरं बाळ अवकून जवकून तर ती म्हणते असलं झालं तसलं झालं असलं झालं.
जाऊ दे तिकडे द्या, जाऊ दे द्या विषय. आता जत्रा इथं
हा हिला तर
अवकून जावकून घेऊ
जत्रा कशी गावची
त्या दुपारा दुपार झाली तरी तुला उठायचं कळत नाही.
नका म्हणते का तुम्हाला?
आता जत्रा आली, आता पाहुणे न माणसं यायचे तर
आता जत्रा आली,
हो.
आणि आणि तर घरात
पाहुणे रावळे येले न घरात आता आपण.
हा
खरा कालवा व्हायचा राहिला आणखीन.
करू दे की मग, त्याला करायचंय म्हणल्यावर मला तरी काय, मी बी तेवढंच कराय बसलेली आहे.
हा
मग
लेकी ना जावईन बिवईन
सांगून तर मी अशी आंबून आंबून गेली चिचाच्या भरत्यावर.
तुला लाडाचे जावं यायचे तर.
ना, मग तिथं काय पुन्हा एकच हा?
सत्य आहे, त्यात काय खोट नाही.
पुन्हा अजून जावईला वाकडं बोललेलं जमत नाही.
थांबा, बसवायचा फोन आलाय.
हा.
कोणाचा?
हॅलो.
लेकरू झोपलंय का रे?
औषध.